8 दिवसापासून सोशल मीडियावरती फक्त एकाच नावाची चर्चा आहे आणि ते नाव म्हणजेच पूजा खेडकर. पूजा खेडकर यांनी UPSC सारखी अवघड परीक्षा काही बनावट कागदपत्र तयार करून पास केल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. महिनाभरापूर्वी पूजा खेडकर यांचं अगदी आनंदित चाललं होतं. त्यांची IAS पदी निवडही झाली. सत्कार समारंभ, फेटे तुरे हार घालून कौतुकही झालं. त्यांचे फोटो सोशल मीडियाला समोरही आले. अगदी सगळं आनंदात चाललं होतं. पूजा खेडकर 3 तारखेला ट्रेनी अधिकारी म्हणून पुण्यामध्ये रुजूही झाल्या. पण त्यानंतर मॅडमनी नियमबाह्य मागण्या करायला सुरुवात केली आणि त्यातच या मॅडमचे अनेक नवनवीन कारनामे उघड व्हायला सुरुवात झाली. पूजा खेडकर दिवसेंदिवस वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकतच गेल्या. फक्त पूजा खेडकरच नाही तर त्यांचं अख्खं कुटुंबच वादाच्या भोवऱ्यात सापडले. काय आहे हा संपूर्ण प्रकार? पूजा खेडकर यांनी नक्की काय केले? त्यांच्या वडिलांनी यामध्ये त्यांची कशा प्रकारे साथ दिली? त्यांच्या आईला अटक कशामुळे झाली? हे सर्व याच व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी विशाल आणि तुम्ही पाहत आहात काहीतरी विशेष. ट्रेनी अधिकारी असणाऱ्या पूजा खेडकर 3 तारखेला पुण्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये रुजू झाल्या. कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याला स्वतःच्या प्रायव्हेट गाडीवरती लाल दिवा लावता येत नाही, तरीही या मॅडमनी स्वतःच्या गाडीवरती लाल दिवा लावायला सुरुवात केली आणि महाराष्ट्र शासनाचं स्टिकरही गाडीवरती चिटकवलं. आपली ऑडी कार घेऊन या मॅडम जिल्हाधिकारी कार्यालयात येऊ लागल्या. मुख्य अधिकारी सुहास दिवसे यांच्याकडे असणारी सियाट गाडी, अप्पर जिल्हाधिकारी असणारी अजय मोरे यांची इटिऑस गाडी आणि त्यांच्या शेजारी असणारे या ट्रेनी अधिकारी मॅडमची म्हणजेच पूजा खेडकर यांची ऑडी कार उभी असायची. हे बघून कार्यालयात कोणीतरी मोठा अधिकारी आला आहे का असा सर्वांना प्रश्न पडायचा. त्यानंतर पूजा खेडकर यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे अनेक मागण्या करायला सुरुवात केली. त्यामध्ये सरकारी वाहन हवंय, राहण्याकरता सरकारी निवासस्थान पाहिजे, कलेक्टर ऑफिसमध्ये स्वतंत्र केबिन पाहिजे आणि साथीला एक सरकारी शिपाई, अशा अनेक मागण्या या मॅडमनी करायला सुरुवात केली. त्यातील एकही मागणी नियमात बसत नसल्याने कलेक्टर साहेबांनी या मागण्या फेटाळून लावल्या. अप्पर जिल्हाधिकारी असणारे अजय मोरे काही कारणास्तव मुंबईला गेले असता त्यांच्या कॅबिनमध्ये ट्रेनी अधिकारी म्हणून निवड झालेल्या पूजा खेडकर यांनी आपलं कॅबिन प्रस्थापित केलं आणि त्याच ठिकाणी स्वतःचं फर्निचर आणून कॅबिन तयार केलं.
अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरे यांच्या नावाची पाटी देखील त्यांनी काढून स्वतःच्या नावाची पाटी त्या ठिकाणी लावली आणि तेथूनच या मॅडमचा उतरता प्रवास सुरू झाला. पूजाचे वडील हे सनद अधिकारी होते. त्यांचे वार्षिक उत्पन्न 43 लाखाहूनही अधिक आहे. पूजा यांची एकूण संपत्ती 50 कोटीहूनही अधिक असल्याचं सांगितलं जातंय. तरीही पूजा खेडकर नॉन क्रिमिलियर म्हणजेच वार्षिक उत्पन्न 8 लाखाहूनही कमी असलेल्या गटातून कलेक्टर झाल्या. UPSCचे नियम तोडून UPSCची अधिक वेळा परीक्षा या मॅडमनी दिली. त्यासाठी मॅडमनी स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, स्वतःचा फोटो, स्वतःचं हस्ताक्षर, email ID, mobile number आणि पत्ता बदलून अनेक वेळा परीक्षामध्ये भाग घेतला. त्यांनी कधी पूजा दिलीप खेडकर तर कधी पूजा मनोरमा दिलीपराव खेडकर या नावाने परीक्षा दिली. स्वतः पूजा खेडकर यांच्या नावे 15 ते 17 कोटीची प्रॉपर्टी असल्याचंही समोर आलंय. पुण्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांचे फ्लॅट्स आहेत. पूजा खेडकर यांचे OBC कोट्यातील सर्टिफिकेटही खोटं आहे. कमी दृष्टीचे प्रमाणपत्र म्हणजेच दिव्यांगाचं सर्टिफिकेट हेही खोटं आहे. असे अनेक पुरावे खोटे असल्याचंही समोर येत आहे. पूजा खेडकर विरोधात UPSCने आता गुन्हा दाखल केलाय. फक्त पूजाच नाही तर पूजाचं अख्खं कुटुंबच वादाच्या भोवऱ्यात सापडले. पूजाचं जिल्हाधिकारी पदही धोक्यात आले. बेकायदेशीररित्या संपत्ती कमवली म्हणून पूजाच्या वडिलांचीही चौकशी होणार आहे. काही दिवसांपूर्वीच पूजा खेडकर यांची आई Manorama Khedkar यांनी मुळशी येथे शेतीच्या वादातून एका शेतकऱ्याला पिस्तूल दाखवून धमकावल्याचा व्हिडिओही समोर आला होता आणि त्याच आरोपात Manorama Khedkar यांना अटक झाली आहे. पूजा खेडकर यांच्या कुटुंबाचे 2 कंपन्यांमध्ये हिस्सेदारी होती आणि त्याच कंपनीने शासकीय कर चुकवल्यामुळे त्या कंपन्या देखील आता सील करण्यात आल्यात. UPSC परीक्षा जगातील 2 नंबरची अवघड परीक्षा आहे असं मानलं जातं आणि याच परीक्षेत असा गैरप्रकार होऊन एखादी व्यक्ती थेट जिल्हाधिकारी कशी होऊ शकते? यामागे कुणाकुणाचा हात आहे हे सुद्धा समोर यायला पाहिजेत. यामागे कुणी राजकीय नेत्याचा हात आहे का हे सुद्धा समोर आलं पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.